नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आपला बकासुरा घोटावडे मैदानात पळणार आहे. कारण मित्रांनो, हे मैदान बकासुरचे होमग्राऊंड असल्यामुळे या मैदानात आपल्याला बकासुरा 100% पळताना दिसेल. त्याचे अपडेट आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिली होती. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपला बकासुरा मित्रांनो घोटावडे मैदानात पळणार नाही. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये आपला बकासुरा उद्या नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे त्याचे अपडेट पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपला बकासुरा मागच्या म्हणजे आई एकविरा देवी केसरी मैदानात पळताना दिसला आणि मित्रांनो, सर्व फॅनची इच्छा होती की आपला बकासुर आणि मथुर ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसावी. आणि मित्रांनो, ही इच्छा आई एकविरा केसरी देवी मैदानात पूर्ण झाली आणि मित्रांनो, मथुर आणि बकासुर ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसली. मित्रांनो, या मैदानात आपल्या बकासुर आणि मथुरने सुट्टा गट पास केला होता. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या बकासुरची आणि मथुरची या मैदानात सेमीला हार झाली. त्यामुळे मित्रांनो, आपला बकासुर आणि मथुर आई एकविरा देवी केसरी मैदानात गोल्लात दिसला नाही. मित्रांनो, ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा एका टॉपच्या मैदानात पळताना दिसेल आणि नक्कीच मित्रांनो, ही गाडी त्या मैदानात गुल्लात राहील. तर मित्रांनो, आता आपला बकासुर हा मित्रांनो उद्याच्या घोटावडे मैदानात पळणार नाही. कारण मित्रांनो, उद्या बकासुरा मित्रांनो 3 फेऱ्याच्या मैदानात न पळता मित्रांनो आपल्याला ओवले मैदानात बिंजोडसाठी मित्रांनो उद्या पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या बकासुरचा या बिनजोड मैदानात पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे आणि मित्रांनो आपल्या बकासुरची बिनजोड कोणत्या नंदीबरोबर होणार आहे त्याची पण अपडेट पुढे घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.